नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
दिनांक 11 मार्च रोजी नवापूर शहरातील नामांकित नोबेल हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अजय कुवर यांच्यावर रुग्णांच्या नातेवाईकांनी केलेल्या मारहाण हल्ल्याच्या निषेधार्थ वैद्यकीय क्षेत्रातील संघटनांनी दोषीवर कारवाई न झाल्यास सर्व वैद्यकीय सेवा बंदचा इशारा तहसीलदार यांना एका निवेदनाच्या माध्यमातून दिला आहे. नोबेल हॉस्पिटल इथं दिनांक 11 मार्च रोजी सकाळी गुजरात राज्यातील उच्छल तालुक्यातील सुंदरपूर गावचा रुग्णाला दाखल करण्यात आलं होतं. यावेळी उपचार सुरू असताना रुग्ण दगावला होता. त्यामुळे रुग्णाच्या नातेवाईकांनी डॉक्टरांना मारहाण करून तोडफोड केली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून 24 तासात कारवाई न झाल्यास सर्व अत्यावश्यक सेवेसह वैद्यकीय सेवा उद्या दिनांक 13 मार्च रोजी बंद ठेवण्याचा इशारा निवेदनातून देण्यात आलेला आहे.
नातेवाईकांनी ही डॉक्टरांची चूक आहे असं मानून मनात ठेवून त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. त्याच्या अनुषंगाने जी काही FIR वगैरे जी काही लिगल प्रोसेस करायची ती आम्ही काल पूर्ण केली आहे. अजून पण जी अपेक्षित कारवाई आहे ती काही झालेली दिसत नाही, त्यामुळे आम्ही ह्या निवेदनासाठी आलो. आता हे निवेदन देऊन आज दिवसभर आम्ही शासनाकडून अपेक्षा करतोय की जी अपेक्षित कारवाई व्हावी ती व्हावी. उद्या आम्ही एक तालुकाव्यापी नवापुरातील सर्व वैद्यकीय क्षेत्रातील काम करणारे डॉक्टर्स आणि केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशन यांचा एक दिवसीय बंद, त्याच्यात अत्यावश्यक सेवा सुद्धा आम्ही बंद ठेवलेली आहे, कारण हा अत्यावश्यक सेवा करणाऱ्या डॉक्टरवरच एक हल्ला झालेला आहे. तर त्याच्यामुळे आम्ही अत्यावश्यक सेवा सुद्धा उद्या बंद करणार आहोत, आम्ही प्रायव्हेट डॉक्टर्स जे काही आहेत आणि त्याच्यात इव्हन मेडिकल स्टोअर ज्या काही असोसिएशन आहे त्यांचा सुद्धा आम्हाला पाठिंबा आहे. कारण जवळपास 24 तास उलटलेले आहेत ह्या घटनेला, तरी अजून जे काही आहेत दोषी त्यांच्यावर कुठलीच कारवाई अजून तरी झालेली नाही, हा अर्ज देईपर्यंत तरी. तर आम्हाला अपेक्षा एवढीच आहे की जी काही लिगल प्रोसेस असेल त्याच्याने जी काही कारवाई
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.